तर गाईस, तुम्ही बघू शकता अकोल्याचं बस स्टँड. तर आता संध्याकाळची वेळ आहे गाईस. तर बघू शकता तुम्ही इकडं नजारा, खूप छान असा नजारा आहे गाईस, खतरनाकमध्ये. तर इकडं बघू शकता, इकडं बससुद्धा येतात, पण आता काय आली नाही अजून. तर इकडं संगमनेरकडे रस्ता जातो, इथून पुढं चौक आहे अकोल्याचा चौक. तर इकडं वरती राजूरकडे हा रस्ता जातोय खतरनाकमध्ये. तर एक नंबर असा नजारा आहे गाईस, बघू शकता तुम्ही. तर इथं रिक्षा पण लागतात. तर इथं वर बघू शकता तुम्ही, खतरनाक असा नजारा आहे गाईस, एक नंबर. तर गाईस, इकडं रिक्षा पण लागतात खतरनाकमध्ये, एक नंबर असा नजारा आहे. तर बस आलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता ती स्टँडवरती चाललेली आहे बस, अकोल्याच्या बस स्टँडवरती. तर गाड्यांची भरपूर गर्दी आहे गाईस, संध्याकाळची वेळ असल्यामुळं खतरनाक अशी. तर इथून पिकअप पण चाललेली आहे, बघू शकता तुम्ही, एक नंबर अशी. तर गाईस, आपण थोडक्यात ब्लॉग बनवलेला आहे, काही विषय नाही गाईस. तर माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण संध्याकाळची वेळ असल्यामुळं मी थोडक्यात ब्लॉग बनवलेला आहे. तर दुकानं वगैरे बघू शकता तुम्ही, एक नंबर खतरनाक अशी. तर इकडं पण बिल्डिंग वगैरे बघू शकता वरतून, खतरनाक लाईट वगैरे, एक नंबर. तर गाईस, माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपण भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. अकोले या ठिकाणी ब्लॉग काढलेला आहे, काही विषय नाही. तर भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये.